नक्की जर बघितलं तर बांगड्या फेकून जे आहे हा एकंदरीत उद्धव ठाकरे यांचा निषेध जो आहे तो ठाण्यामध्ये मनसैनिकांनी केला. आणि थोड्याच वेळापूर्वी जर बघितलं तर नितीन कंपनी येथे देखील उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर जे आहे मनसैनिकांनी नारळ जे आहेत ते फेकलेले आहेत. त्यानंतर आता गडकरी रंगायतनच्या आपण समोरच आहोत आणि गडकरी रंगायतनच्या जवळ देखील आपण जर बघितलं तर मोठा तणावाचं वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे. मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. राज ठाकरे यांच्या गाडीवर जे आहे सुपारी फेकून झाल्यानंतर, ते आंदोलन झाल्यानंतर मात्र आता ठाण्यामध्ये जर प्रामुख्याने जर आपण
माझ्या साहेबांच्या गाडीवर गाडीसमोर आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला आज उत्तर ठाण्यामध्ये महाराष्ट्र सैनिकांनी करारा दिला. जवळजवळ उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातल्या 16 ते 17 गाड्या आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी नारळांनी फोडल्या, कारण तुम्ही सुपाऱ्या मारल्यात तर आम्ही नारळ मारणार. आणि शेण मारलं गेलं, गडकरीला जे काय झालं ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. माझी सर्व शिवसैनिकांना सांगणं आहे की कृपया राजसाहेबांच्या नादाला लागू नका. माझ्यासारखे हजारो वेडे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम करतात, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाचं पालन करतात. आज आम्ही गडकरीपर्यंत आलो, तुमच्या गाड्यांपर्यंत आलो, उद्या आम्ही तुमच्या घरपर्यंत पण येऊ. त्यामुळे तुम्ही आमच्या नेत्यांवर बोलता ठीक आहे, पण सन्माननीय राजसाहेबांच्या बाबतीत जर असं काही करायचा विचार जरी कुठल्या कार्यकर्त्यांनी केला तर त्या कार्यकर्त्याला घरात घुसून मारल्याशिवाय महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही, एवढं नक्की. धन्यवाद.